गुट्टे, आचारसंहिता पथक प्रमुख, हे आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत.
व्यासपीठावरील सन्माननीय अधिकारीगण, सदस्य व सर्व पत्रकारगण, सन्माननीय नागरिक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण सर्वजण वंदे मातरम या गीतास 150 वर्ष पूर्ण झालेले आहेत म्हणून येथे एकत्रित झालेलो आहोत. हे गीत केवळ शब्दांचे संगम नाही, तर देशभक्ती, स्वातंत्र्य आणि मातृभूमीवरील प्रेम यांचे प्रतीक आहे. या गीताने आपल्या स्वातंत्र्य संग्रामात असंख्य क्रांतीवीरांना प्रेरणा दिली आणि आजही तेच गीत आपल्याला एकतेचा संदेश देत आहे. या गीतापासून प्रेरणा घेऊन सन 15 ऑगस्ट 1947 मध्ये आपला देश स्वातंत्र्य झाला. आपला देश स्वातंत्र्य झाल्यानंतर त्यानंतर 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस एवढ्या कालावधीनंतर या भारत देशाचं संविधान लिहून पूर्ण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली सदरील संविधान पूर्णपणे 26 जानेवारी 1951 रोजी अंमलात आलं. या संविधानाचा कणा म्हणजेच लोकशाही, लोकशाहीचा कणा म्हणजे मतदार होय. मतदानाचा प्रमुख हक्क या संविधानाने जो आपल्याला दिला आहे तो बजावणे, निर्विवादपणे त्याचा उपयोग करणे आणि या निवडणुकीच्या कालावधीमध्ये निवडणूक आयोगामार्फत घालून दिलेले सर्व नियम पाळणे म्हणजेच आचारसंहितेचे पालन करणे. मी किरण गुट्टे, आचारसंहिता पथक प्रमुख, नगर परिषद कंधार सार्वत्रिक निवडणूक 2025 या नात्याने या व्यासपीठामार्फत आपणा सर्वांना अशी विनंती करतो की आपण सर्वांनी जसे उपस्थित असलेले पत्रकारगण, सन्माननीय नागरिक आणि प्रौढ मतदार आणि भारत देशाचे उद्याचे समृद्ध असलेले हे अल्पवयीन मतदार, जे की पुढे चालून भारत देशाचं भविष्य घडवणार आहेत, यांनी लोकशाहीसाठी आपला स्फूर्त प्रतिसाद द्यावा. आपण आपल्या घरी आई वडिलांना नक्कीच विनंती करावी की कोणत्याही परिस्थितीमध्ये 2 डिसेंबर या रोजी असलेले आपले मतदान आणि त्याचा हक्क त्यांनी निर्विवादपणे कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता एकदम पारदर्शकपणे नोंदवावा. आणि याकरिताच आपण लोकशाहीचा कणा असलेली एक मतदान शपथ घेणार आहोत. ही शपथ आपण या निवडणुकीकरिता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून असलेले आपले रामेश्वर गोरे साहेब यांच्याद्वारे देण्यात येईल. त्याकरिता मी सरांना विनंती करतो, त्यांनी सर्वांना एकदा लोकशाहीची शपथ द्यावी.